नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात.
गृहमंत्र्यावर टीका केल्यासारखं होते. तुम्ही गृहमंत्र्यावर टीका करताय आणि गृहमंत्र्याबद्दल आजही एकही माणूस महाराष्ट्रातला असं बोलू शकत नाही.
एकीकडे सुरेश धस हे फडणवीसांना आपले नेते मानतात, फडणवीसांनाच त्यांचं नेतृत्व मानतात, प्रत्येक गोष्टीचं क्रेडिटही आमदार सुरेश धस फडणवीसांना देतात. पण दुसरीकडे बीडमध्ये घडलेल्या देशमुख हत्या प्रकरणात किंवा कराड गँग प्रकरणात किंवा इतरही काही प्रकरणात बोलताना फडणवीसांकडेच असलेल्या गृह खात्यातील पोलीस अधिकाऱ्यांवर मात्र ते टीका करताना दिसतात. आता हगवणे प्रकरणानंतर पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांवरही आरोप त्यांनी केले. तोच मुद्दा धरून धसांचे राजकीय विरोधक असलेल्या आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडेंनी उत्तर दिलंय आणि राजकीय विरोधक पुन्हा भिडलेत.
या हगवण्यांचं तर जाऊ द्याच, परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे सुपेकर का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये IG या पोस्टपर्यंत, IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट.
IG.
याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे? आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात. हे सुपेकर जरा IG या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय. याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काही राहिलेली नाही. नैतिकता खूप खाली ढासळत चालली, त्याचं हे उत्तम उदाहरण. अरे 150 कोटीची प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला? आता कोण खाणार आहेत? आणि बाहेर आले तरी ह्यांना शेणच हाणणार आहेत लोक. आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ. समाजाने शेण आणि रेंदाळ ती संगच ठेवायला पाहिजे.
खात्याला विनाकारण बदनाम करण्याचं काम करतायत. महाराष्ट्राचं गृह खातं सक्षम मुख्यमंत्री जे राज्याचे आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. यांच्या कालावधीमध्ये असं होणं शक्य नाही. आणि कायद्याकडून 300 कोटी रुपयाचा मागणी कुठलाही महाराष्ट्रातला अधिकारी करू शकत नाही. ही चुकीची गोष्ट आहे. यामुळे पोलिसांचं नीतिधैर्य कमी होतं, पोलीस बदनाम होतात. कुठल्याही कार्यकर्त्यांनी अशा प्रकारच्या ज्या घोषणा आहेत किंवा गोष्टी आहेत, वक्तव्य आहेत, ते माध्यमाला करू नयेत.
वक्तव्य.
कर मग.
दिवसापासून मी पाहतोय की आपले आपले आमदार त्यांचं स्टेटमेंट आहे 300 कोटी मागितले सुपेकरनी, दुसरे कोणीतरी एक वकील आहे ते म्हणतात 500 कोटी मागितले. 300 कोटी 500 कोटी असे आकडे बद्दल पोलीस खात्याचं नाव घेऊन चर्चा करणं, पोलिसांना बदनाम करणं हे अत्यंत वाईट आहे. आणि देवेंद्र फडणवीस सारखा सक्षम हुशार या राज्याचा मुख्यमंत्री असून त्यांच्याकडेही खातं आहे. गृहमंत्र्यावर टीका केल्यासारखं होते. तुम्ही गृहमंत्र्यावर टीका करताय आणि गृहमंत्र्याबद्दल आज एकही माणूस महाराष्ट्रातला असं बोलू शकत नाही. आणि कुठलेही अधिकारी सुद्धा अशा पद्धतीचे 200 कोटी, 500 कोटी, 400 कोटी हे काल्पनिक आकडे आहेत. त्यामुळं पोलीस बदनाम होतात, सर्वसामान्य लोकांना फार कळत नसतं आणि अशा आकड्याची चर्चा करत बसतात. खरं म्हणजे अशी काल्पनिक कथा कोणीही करू नयेत. एवढी तर सामान्य माणसाला सुद्धा याची ज्ञान आहे. 300 कोटी म्हणजे आणि 500 कोटी म्हणजे एखाद्या जिल्ह्याचं बजेट असतं ते. एवढा मोठा भ्रष्टाचार, कैद्याकडून कैदी तिकडंच फार सुकून झालेले असतात, वाळून गेलेले असतात जेलमध्ये राहून. त्यांच्याकडे 300 कोटी कोण मागणार, कोण देणार? 500 कोटीचं ॲलिगेशन हे सगळं रॉंग आहे. पोलीस हे 95% पोलीस हे खूप चांगलं काम करतात, ते आपलं संरक्षण करतात. त्याचप्रमाणे अतिरेकी शोधून काढण्याचं कामही पोलीसच करतात. त्याचप्रमाणे दरोडे पडतात त्यांना प्रतिबंध करण्याचं काम करतात. आणि एकूणच महाराष्ट्राचं पोलीस खातं हे लंडनच्या पोलीसपेक्षा सुद्धा चांगलं आहे अशी आपल्या महाराष्ट्राच्या पोलीसची ख्याती आहे.
अशा प्रकारे बीडमधले हे राजकीय विरोधक तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील विषयावर न भिडता तिसऱ्याच प्रकरणावरून भांडताना दिसले. भीमराव धोंडे हे भाजपमध्येच आहेत. 2014मध्ये ते भाजपचे आमदार होते. त्यांनी सुरेश धस यांचा पराभव देखील केला होता. 2019मध्ये त्यांचा पराभव झाला, त्यामागे त्यांच्याच पक्षातील सुरेश धस यांचा हात होता अशी चर्चा झाली. 2024मध्ये भीमराव धोंडे यांनी बंड करून सुरेश धस यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक देखील लढवली. भीमराव धोंडे हे पंकजा मुंडेंचे निकटवर्तीय देखील मानले जातात. आता पुन्हा दोघांमध्ये वेगळ्याच कारणावरून संघर्ष पेटतो की काय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सुरेश धस यांना पहिल्यांदाच या प्रश्नावर भीमराव धोंडेंनी उत्तर दिल्याने याची राजकीय चर्चा मात्र रंगली आहे. याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.